अर्धा क्षण घडता संतांची संगती तेने होय शांती महत्पापा. संत संग देई संत संग देई अनेक प्रवाही घालू नको. संसार मज न करणे सर्वथा परमार्थ पुरता हाती देये. संत संग देई संत संग देई अनेक प्रवाही घालू नको. जनार्दनाचा एका करुणा वचने करे विनवणे पायापाशी. संत संग देई संत संग देई अनेक प्रवाही घालू नको विठ्ठला.
बोला पुंडलिक वरदा.
नमो विठ्ठला राजीय पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करो प्रथमा नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. सरे चरण संतांच्या. संत कृपाधारे कथेचा विस्तार. संत कृपाधारे कथेचा विस्तार. पावन सद्गुरु दास तुका.
काय माझी वाणी मानेल संतांशी रंजव चित्ताशी आपुलिया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. किंवा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा,
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावर. या वारकरी संतांच्या,
या
वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरिया, मस्तक हे पायावरिया.
वा. अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत बापा. संत संगती संत संगती अनेक प्रवाही घालू नको. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त स्थळी पवनसुत हनुमंतराय यांच्या पवित्र दरबारामध्ये आज सेवेकरता घेतलेला अभंग श्री संत श्रीमंत शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ महाराज यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातून नाथ महाराज संत संगतीची इच्छा करतात, संत संगतीची मागणी मागतात. कूलर नाही, माईक बंद करा. थोडक्यात या अभंगातून संत संगतीचं महत्व पटवून देतात. विठाला विठाला. प्रथमतः सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीनं परिहार. सालावात प्रमाणे याही वर्षी भगवान परमात्म्याच्या कृपेने, संत महंतांच्या आशीर्वादाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने महाराष्ट्रात ज्यांचं नाव प्रसिद्ध आहे, मला ज्यांना सांभाळलं माझे गुरुवर्य, पुढं बसलेले आमचे हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज मानकर, त्यांच्या सुंदर मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं असं नियोजन केलंय. प्रथमतः तुम्हाला महाराजाला कोटी कोटी धन्यवाद देतो. टाळी वाजवा एक बार जोरात. तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग महाराजामुळेच आलाय. महाराजांना फोन केला म्हणून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आहे. आणि या कार्यक्रमाला एक एकाचिरी म्हणूया पर अशी दिग्गज मंडळी आहे, ज्यांना सुंदर अशी चाल गायली, संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा भजन सम्राट <laughs> आमचे हरिभाऊ महाराज, बरोबर ना, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. ज्यांना पाठीमागे साथ संगीत केली, संगीत अलंकार, संगीत रत्न गायन कोकिळा भजन सम्राट आमचे विठ्ठल महाराज देशमुख, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. ज्यांची मृदंगार थाप पडते, मृदंग महामेरू, मृदंग महागुरु, मृदंग महर्षी तालमुनी आमचे सुदर्शन महाराज जोगदंड, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. हे आमचा बाल मृदंगाचार्य, नाव काय, धीरज महाराज त्यांच्यासाठी टाळी वाजवा. माझ्या पुढे बसलेले आमचे गुरुस्थानी असणारे आम्ही सोबतच होतो. आमचे शिवाजी महाराजांना आम्हाला सांभाळलं. आमचे व्यासपीठ चालक ज्ञानेश्वरी वाचक आमचे दिलीप महाराज खोबरखेडे हा त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. हे आपले बालभजनी मंडळ सर्व माझ्या पाठीमागे ज्येष्ठ श्रेष्ठ उपस्थित आहेत. माईक सिस्टम अगदी सुंदर आहे. दादा तुमचे नाव घेतलं, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. हा कमी जास्त करू नका, लक्ष राहू द्या. माझ्यासोबत आमचे राम महाराज कुंडगीर उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आजच्या या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य विढाला विढाला. मला वाटतं आपल्या गावाचं नाव शिरी बुद्रुक, बरोबर ना? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. सुंदर असं कार्यक्रमाचे नियोजन आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व लक्ष द्या. आपल्याला अगदी कमी बॉलमध्ये जास्त रन काढायच्या. आणि मी प्रत्येक कीर्तनात सांगत असतो, सुदर्शन महाराज थोडं फाउंडेशन पक्क. ज्या ठिकाणी सुख असतं त्याला म्हणायचं परमार्थ, आणि ज्या ठिकाणी दुःख असतं त्याला म्हणायचं संसार. संसार कितीही चांगला करा, दुःखाचा अनुभव आहे. परमार्थ सहज करा, आनंद प्राप्त आहे. माझे ज्ञानोबाराय सांगतात, आनंद रे आधी आनंद, आनंद रे आधी आनंद, हे सफाई अभ्यंतरी अवघा परमानंद रे, सफाई अभ्यंतरी अवघा परमानंद रे, आनंद रे आधी आनंद रे, आनंद रे. मोकळं झालं पाहिजे. उभं रात्रभर पकडून काय नाही सापडलं. विठाला विठाला
हा हा
बस आनंद रे आजी आनंद रे. परमार्थात आनंद असतो. मांडी घाला असं ते बंद करा. मी दिसला ना तुम्हाला. आता काही माणसं म्हणतील परमार्थात आनंद आहे. दिलीप महाराज, मी विनोदानं सांगत असतो, प्रत्येक मनुष्य परमार्थ करीत नाही. वा खरं आहे. प्रत्येक मनुष्य माळ घालीत, बोला बोला, नाही. प्रत्येक मनुष्य बुका लावीत नाही, थुका लावील थुका. हा माळ घालण्यासाठी, बुका लावण्यासाठी, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत असं.
त्याच्या मुखी हरी बोट हो बड वाईट होय हो हो त्याच्या मुखी हरी बोट हो बड वाईट होय. अरे मुखी गाता हरपली चिंता हरी मुखी गाता गाता हा.
अरे टाळी वाजवा. हे विठ्ठल महाराज, हरिभाऊ महाराज, प्या पाणी, झटक्याला पाणी पिलं जाईना. आणि मला दिलीप महाराज असे गुणीजन चांगले असले ते कीर्तन करा वाटते, नाही तर फाशी घ्या वाटते. नाही विनोद नाही. मी एका गावात कीर्तनाला गेलो, माझ्या पाठीमागे चारच भजनी उभा, तैले काहीच येईना. मी तैले म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. तैनं भजन म्हणायचं सोडून मलेच उचललं. आता इतके येडे म्हणल्यास फाशी घ्यावं लागेल का नाही? विठाला विठाला. अरे देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी हजारो जन्मातलं पुण्य लागतंय. नाथ महाराज सांगतात, अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी फायटा होये. झोपा, टाळी वाजवा टाळी. आता प्रमाण किती सांगता येतील? बहुता सुकृताची जोडी, कारण त्या कपाळाचे नाम नाही वाच्य, तिळ तिळ पुण्य साचा. जाऊ द्या, थोडक्यात बोलतो, लक्ष द्या. अध्यक्ष एखाद्याला विचारलं, चला आपल्या गावाचं नाव काय? शेरी. चला प्रमोद महाराजाची भागवत कथा झाली वाटतंय, आज सांगत आहे. आणि कथा झाल्यास उद्या आहे का? हरिपाठ झाल्यास होते का? पंगत हो म्हणा काय हो हो काय? हा कथा झाल्यास पंगत आहे, महाप्रसाद आहे, प्रसाद खाण्यासाठी चला. त्यांना सांगितलं प्रसाद खाण्यासाठी आलो असतो, 2-3 दिवसाला अंगात थंडी ताप होय. काय होय? थंडी ताप होय. तशी एखाद्याला विचारलं, चला आता 8:30 ते 10:30 कीर्तन होय, कीर्तनाला चला. त्यांना सांगितलं कीर्तनाला आलो असतो म्हणलं, पण अंगात पाप होय. झोपले काय? महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा नाही, अंगात ताप आहे. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे. तुम्ही मंडपात बसला तेवढी भाग्यवान हात टाळी वाजवा. प्रत्येकाला का घडत नाही त्याचं कारण अंगात पाप. आता शेवटचं वाक्य आहे का, ज्या टायमाला राहील माणसाच्या अंगातलं पाप, ते मोबाईल ठेवा जाग्यावर. काय मला हे असं दिलं जाणार नाही. त्याला ते तरी देशमुखाला मला ते लाईन आहे ना, लाईन आहे ना, नाही खोड करणार उगा. <laughs> मग आपली झाकली मुठ विक्षेप करायचा नसतं बरं का, हे इतकं सोपं नाही.
विठाला विठाला.
हा हा हा. आता ऐका, ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मंडपाकडे येईल आपो. जोरात टाळी वाजवा कळाला. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मंडपाकडे येत नाही त्याचा बाप.
विठाला विठाला.
हा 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 हा. बस. अरे परमार्थ कुणाही करावा, माळी कुणाही घालाव्या, आळंदी पंढरीची वारी कुणाही करावी, शेगावची वारी कुणाही करावी, इतकं सोपं नाही. आणि पाप घालवण्याची ताकद संतात आहे. अशा महात्म्याची भेट होणं फार दुर्लभ आहे. नाथ महाराज सांगतात,
या सिंहाच्या दुधात जोड्या चंद्र अमृत हे हातात चढ्या परी त्या हरिप्रियाची भेट ना जोड्या. हे दुर्लभ भाग्य गाडे मनुष्या.
बहु आवघड आहे संत भेटी, बहु आवघड आहे. वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी, जय हो. बहु अवघड आहे संत भेटी परिचय ते करू नके. बहु अवघड आहे संत भेटी परिचय ते करू नके. आयशे वर्मेमध्ये दावी नारायणा, आयशे वर्ममध्ये आयशे. मला हे टाळकरी पाहून लय आनंद वाटला. टाळी वाजवा, नाही तर काही गावात चारच टाळकरी आणि मंडपी भरला, हे बी आनंद वाटला. नाही तर काही ठिकाणी मोठा मांडव आणि पाचच पांडव.
विठाला विठाला.
हा हा हा.
सगळं मिळेल, सगळं भेटेल. बहु अवघड आहे संत भेटी.
चंद्र अमृत सुकेश भविल असता जाता रवी धरवेल बाही.
हस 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 बस, उठायचं नाही. गुळ देतो तुला गुळ. तले वाटलं एकच चित्र दिसाले, बदल ना कस काय ते चांगलं सुखी दिसाले असं गुबगुबीत. हे आमच्या इकडं म्हणा शिवाजी बाबा, भुईमुंगाला पाला जास्त शेंगा कमी आहे.
विठाला विठाला.
उठायचं नाही, पाणी प्यायचे, पाणी प्यायचे. हा उठू नको बस, उठायचं नाही. आणि मला हे असे बारकाले असले तर आनंद वाटतोय हो. ही दिसा इतकाली पण लई इच्छित. एका गावात मला मला एवढंच भेटलं, जी हरी म्हणलं, जी हरी कुठं आहे डाव डाव. मी म्हणलं काय आम्ही का पत्ते खेळालो का काय? त्या लेकराला असंच म्हणलं, लई इच्छित तर म्हणलं सांग बरं, म्हणलं तो जन्म कधी झाला? ती म्हणे शुक्रवारी. आता त्यानं गपची बसाव का नाही? ती मला म्हणे महाराज तुमचा काही झाला? म्हणलं रविवारी. मला म्हणे हेट मूर्ख आहेत नालायक आहेत. म्हणलं कसं काय, रविवारी तर सुट्टी असते ना बुवा. हे लेकरं इतके हुशार आहेत म्हणून तुमच्या पाया पडतो. बंगला बांधता आला नाही तर बांधू नका, शेती घेता आली नाही तर घेऊ नका, गाडी घेता आली नाही तर घेऊ नका. अरे जन्माला घातलेल्या लेकराला संस्कार लावल्याशिवाय मरू नका. काळाची गरज आहे. लोक आता हे टाळे घेऊन उभा राहिली बारकाली बारकाली. आता ही लेकरं पाहिले ना, ह्या बऱ्याच बुड्याला वाटतंय आपले असंच निघाव गाणार, पण नेमकं निघतंय पिणार. मात्याचा संकल्प व्हावा बिंडा आणि कपाळीचा धोंडा उभा टाकी.
विठाला विठाला.
सगळं मिळेल, संत भेटत नाही, संत मिळत नाही. संत भेटण्यासाठी
निष्कामता निज दृष्टे अनंत पुण्य कोट्यान कोटे, रोकड्याला हे जे पाठवटे तै होय भेटी हरिप्रियाची. काय सांगाव महाराज.
झोपा टाळी वाजवा. अरे निष्काम पुण्य लागतं, हजारो जन्मातलं पुण्य लागतं, तेव्हा संत भेटत असतात. आणि जाऊ द्या, संत भेटतात यात नाही, संत भेटावे का कळावे? दादा तुमचं नाव काय? सचिन. जास्त रण काढायचे नाहीत आपल्याला. सचिन तेंडुलकर. असं संत भेटावे का कळावे? कळावे. वा, संत भेटतात का कळतात?
कोण होय तिकडे? काय होय? ती सायकल इकडे आणा माझ्याकडे, मी घेऊन जातो गावाकडे.
विठाला विठाला.
बोला पंढरीनाथ बोलो रे भाई, हर हर. इकडे बघा, ती गेली. आणि हे मले तुले मला ह्याच्या संग राहिल्यामुळे जमत नाही. काय होय बापू, निळा मॅट होय का तू? नाही जमत नाही, तसं नाही. असं द्या, आनंद वाटला. सगळं भेटेल, सगळं मिळेल. संत भेटतात पण कळत नाही. संत कळण्यासाठी
तुका म्हणे अंगी व्हावे जे आपण
तरीच महिमान
भक्ताचा महिमा
भक्ताची. जाऊ द्या, संत भेटून नाही कळाले कसं होतंय दृष्टांत सांगतो, टाळी वाजवा.
विठाला विठाला.
संत भेटले पण नाही कळाले. तुकोबारानं दृष्टांत दिला, कानडीने केला मराठा भरतार आणि एकाचे उत्तर एका नाही. आता थोडक्यात बोलतो, कर्नाटकातली मुलगी मराठवाड्यातला मुलगा, दोघांचं लग्न झालं झालं, हे झालं म्हणजे आता लग्न व्हायला येईल नाही ना. सकाळी डामडूम, दुपारी धामधूम, संध्याकाळी सामसूम. ओके, विनोद नाही. जुन्या काळात 3-3 4-4 दिवस लग्न असायचे. किती अध्यक्ष काय होय, मला वाटलं मला बरोबर पाहिजे, तुम्ही शांत राहा थोडं. जुन्या काळात 3-3 4-4 दिवस लग्न असायचे, हे का नाही बुवाजी? खरं होय का नाही? नाही नाही, विनोद नाही, विचारा त्यांना. 3-3 4-4 दिवस लग्न महाराज, आणि मन आहे जुनं ती सोन. अतिशक्ती नाही हो. ह्या जुन्या काळातल्या बुड्या लई ना सुंदर घ्यायच्या बुड्या. तुमचं नाव काय? पांडुरंग बाबा. बुड्डी आहे का? बुड्डी आहे? वा, पांडुरंग बाबा खुश झालं बा. नाही विनोद नाही, विनोद अतिशक्ती नाही हो. जुन्या काळातल्या बाया फार सुंदर नाव घ्यायच्या. घेऊ का? व्हाय व्हाय काय व्हाय व्हाय म्हणा. विनोद नाही विनोद. महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून. आज सोमवार आहे ना, महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून. आता नाव कुणाच घेऊ? विठ्ठल महाराज. महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून. तुमच्या मंडळानं म्हणा विठ्ठल महाराजाचं नाव घेते, आजच्या कीर्तनकाराचा मान राखून. तुम्हाला आनंद वाटला का नाही? वाटला का नाही? हो म्हणा, हो म्हणा. अरे विनोद नाही विनोद, हे जुनं आहे जुनं. आता काल परवा एका बाईनं नाव घेतलं, अरे भाऊ महाराज, काचाच्या गिलासात रुपये टाकले 70. किती? ती म्हणली ह्याला द्या उत्तर, नाही तर खाली करा उत्तर.
विठाला विठाला.
विनोद नाही, हसण्यासाठी नाही, पटण्यासाठी सांगतोय. माझ्याकडे लक्ष द्या. दोघांचं लग्न झालं, दोघांचं लग्न जुळलं. ती कर्नाटकातली, हा मराठवाड्यातला. आता तुम्ही जर त्या कर्नाटकात गेले ना, आंध्रात, तेलुगू तिकडं चांगल्याही माणसाला ते नाव कळत नाही. जिलेबीची येडीत हेंगडून बिंगडू नाही मिळत लागत नाही. आता मी दिसा इतका इतका पण लांब लांब जातोय, माझ्या दिसण्यावर जाऊ नका. घ्यायला आल्या आल्या वाटलं दिसा इतकं इतकंच होय. हा जॅक इतकाच असतंय. झोपले काय, पण 16 टनाची गाडी उचली ते.
विठाला विठाला.
आता ती कर्नाटकातली, हा तिला आणण्यासाठी परतीने गेला. आपल्या इकडे परतच म्हणतात ना, परत बुड्या झोपल्या काय, परत होय, परत परतीने आणण्यासाठी गेला. आता जुन्या काळात लग्न झाल्या 6-6 महिने बोलत. पांडुरंग बाबा खरं आहे का नाही? खरं आहे की? खरं आहे, विचारा. तुमचं कसं होय? मी कशाला सांगत बसू आता. विनोद नाही. परतीने आणण्यासाठी गेला. ती कर्नाटकातली, हा मराठवाड्यातला, दोघेही एका गाडीत बसली. बसचा प्रवास, एसटीचा प्रवास. ह्यानं विचार केला इथून पुढं कोणते गाव लागते ते विचारावं. बसल्या बसल्या गाडीत विचारलं, हे कोणतं गाव होय? ती म्हणे येनंद्री. येनंद्री. त्याला वाटलं गावाचंच नाव आहे, घेतलं टिपून. थोडी गाडी पुढे गेली, हे कोणतं गाव? येनंद्री. त्याला वाटलं खुर्द बुद्रुक असेल, दिली बुवा, ती घेतलं टिपून. थोडी गाडी पुढे गेली, हे कोणतं गाव होय? येनंद्री. ते म्हणला ही येनंद्री, ती येनंद्री. असा हात माग सारला. मृदंग्याचा हात आणि गाढवाची लात लई लागत आहे. आमचे सद्गुरू मृदंग महर्षी वैद्य बाबा म्हणायचे, बुवा मृदंग्याचा हात आणि गाढवाची लात मोकार असते. असा हात माग सारला, जवा ठेका द्याला असं. ती म्हणली याग बडजेरी म्हणजे कामून मारलं. ते म्हणला मगा जर ह्या गावाचं नाव याग बडजेरी म्हणली असती तुले कशाला मार खावा लागला असता. इनो सोडून द्या, मुद्दा डोक्यात ठेवा. दोघाचं लग्न जमलं, दोघाचं लग्न जुळलं, मेळ लागला का? लवकर बोला, लवकर बोला. नाथ बाबा सांगता, ए देवा, संत भेटत नाहीत असं नाही. पूर्ववत पुण्य असेल, निष्काम पुण्य असेल, संत भेटतात. आणि संत जर आमच्या जीवनात भेटले
तैसे मज नको करू कमळापती, देई या संगती हरिदासाचे.
तैसे म्हणजे कैसे, त्या कर्नाटकातल्या मुलीसारखं आणि मराठवाड्यातल्या मुलासारखं होता कामा नाही. आम्हाला संत भेटले कळावे, त्या भेटीचा फायदा व्हावा. नाथ बाबा संत तुम्हाला भेटले पण किती? अभंगाचं पहिलं चरण.
ए आला का? संत संग टाळी वाजवा, टाळी टाळी. ए बाबा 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 बाबा. बापा.